आज आपण रोजच्या भाज्यांपैकीच एक अशी भाजी करत आहोत जी कदाचित कोणाला आवडतही नसेल. तर आज आपण बनवत आहोत चमचमीत, चटपटीत आणि अगदी खमंग लागणारी तोंडलीची भाजी. तुम्हाला तोंडलीची भाजी आवडते का हे मला कमेंट करून नक्की सांगा. पण आजची जी तोंडलीची भाजी तुम्ही कराल ना, तर एकदा जर केली या पद्धतीने तर नेहमीच तुम्ही याच पद्धतीने ही तोंडलीची भाजी कराल, इतकी मस्त लागते. आणि या तोंडलीच्या भाजीमध्ये एक असा इन्ग्रेडियंट आपण घालणार आहोत ज्यामुळे या तोंडलीची भाजीची चव अजूनच वाढेल. ही भाजी तुम्ही लंचला, डिनरला किंवा ऑफिसच्या लंच बॉक्ससाठी सुद्धा बनवू शकता. आता मी मुलांच्या टिफिनसाठी तर नाही म्हणणार, कारण मुलांना कदाचित ही भाजी अजिबात आवडत नाही. पण आज मी सांगत आहे त्या पद्धतीने ही जी तोंडलीची भाजी तुम्ही कराल तर तुमच्या मुलांना सुद्धा आवडेल. चला तर इतक्या मस्त रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची अगदी चमचमीत अशी तोंडलीच्या भाजीची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी पाव किलो तोंडली घेतली. आता ही पाव किलो तोंडली 2 जणांना किंवा 2 ते 3 जणांना आरामात पुरते, कारण आपण ही एकदम ड्राय करणार नाहीये. जर खूप ड्राय केली ना तर मग 2 जणांनाच पुरेल. तर तुम्हाला जशी पाहिजे कन्सिस्टन्सी कशी पाहिजे हे तुम्ही डिसाईड करू शकता. पण सगळ्यात आधी ती कशी करायची ते बघूया. तर मी इथे पाव किलो तोंडली स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि आता याला या पद्धतीने कट करायचं आहे. तर एका तोंडलीचे असे 4 भाग करायचे. तोंडली छोटी असेल तर 4 भाग करायचे आणि जर मोठी असेल ना तर त्याला मधून कट करायचं आणि त्यानंतर 4 भाग करायचे, म्हणजे एका तोंडलीचे 8 भाग होतील. तर या पद्धतीने मी सगळी तोंडली अशी कट करून घेतली. आता या तोंडलीच्या भाजीमध्ये ना भरपूर कांदा जातो, तर मी इथे 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक चिरून घेतलेले आहे. बस, याला आपल्याला अजून काही तयारी करायची गरज नाही आहे. नेहमीच्या भाज्या आहे, खूप काही मसाले वगैरे वाटत बसायची गरज नाही. थोडेफार काही मसाले आपण रेडी तयार करून ठेवले ना तर सकाळच्या घाईमध्ये पण अशा भाज्या, रोजच्या भाज्या अगदी पटकन होतात. चला तर आता भाजीला फोडणी घालू. त्यासाठी मी इथे 4 टेबलस्पून तेल घेतलं. तेल थोडंसं जास्त घालायचं, त्याच्यामुळे भाजीला चव चांगली येते. तर इथे जर तुम्हाला नाही आवडत असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण कमीत कमी 3 टेबलस्पून तरी तेल घाला. तेल छान गरम झालं की यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालू आणि हा कांदा छान सोनेरी रंगावरती परतवून घेऊ. तर आपल्याला अगदी लाईट गोल्डन रंग येतपर्यंत किंवा छान असा सॉफ्ट होतपर्यंत हा परतवून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवायचा, मीडियम ठेवायचा म्हणजे कांदा पटकन डार्क होत नाही आणि तो चांगला सॉफ्ट शिजतो. जर थोडासा वेळ लागत असेल, घाई असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं मीठ घाला, म्हणजे कांदा अगदी पटकन शिजतो. तर हे बघा, कांदा थोडाफार शिजत आलेला आहे. आता यामध्ये मी 1 छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घातली. आता ही आलं लसूण पेस्ट पण मी आठवड्याची किंवा 15 दिवसाची बनवून ठेवते, त्याच्यामुळे पटकन भाजी तयार होते. तर ती यामध्ये घातली. आता ही आलं लसूण पेस्ट पण आपण 1 ते 2 मिनिटं परतवून घेऊ. तर हे बघा, छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये चिरलेली ही तोंडली घालू आणि 2 ते 3 मिनिटं याला छान परतवून घेऊ. तोंडली परतवताना गॅस आपण मीडियम ठेवला आणि 1-2 मिनिटं छान परतवून झाल्यानंतर गॅस कमी करून यावरती झाकण ठेवून ही 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. तर हे बघा 3-4 मिनिटं झालेले आहे आणि तोंडलीचा रंग पण बदललेला आहे आणि ही अर्धावट अशी शिजलेली आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालू. जेव्हा आपण झाकून 3-4 मिनिटं शिजवलं ना तेव्हा मध्ये मध्ये 1-1 मिनिटांनी याला परतवून घ्यायचं, म्हणजे खाली हे चिटकणार नाही किंवा करपणार नाही. तर आता ही 3-4 मिनिटं ही तोंडली अशीच तेलामध्ये या कांद्यासोबत छान परतवून घेतली, शिजवून घेतली आणि आता यामध्ये सगळे मसाले घालू. तर जे आपण नेहमीच्या भाज्यांमध्ये नेहमी जे मसाले घालतो तेच यामध्ये घालायचे आहे, जसं हळद, तिखट, मीठ, धणे जिरे पूड. हळद अर्धा चमचा घातली, जी मी आत्ता घालायचं विसरले, नंतर घालणार आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं, 2 चमचे मी इथे तिखट घातलं आणि 1 चमचा धणे जिरे पूड घातली आणि आता हे परत एकदा छान मिक्स करू आणि याला झाकून 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊ. तर हे बघा मी हळद घालायचं विसरले ना, तर आत्ता घातली. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालू आणि यावरती झाकण ठेवून हे परत 3 ते 4 मिनिटं शिजवून घेऊ. म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत आपण ही 10 मिनिटं भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण या तोंडलीचे असे बारीक पातळ काप करून घेतले किंवा असे करून घेतले ना, त्याच्यामुळे ही भाजी लवकर शिजते, तोंडली लवकर शिजते. जर तुम्ही मोठे तुकडे कराल तर त्याला शिजायला थोडासा वेळ लागू शकतो. तर आता इथे रशाची कन्सिस्टन्सी तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही इथे ॲडजस्ट करून घेऊ शकता, त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी घालू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घातला आणि अर्धा चमचा यामध्ये साखर घालायची आहे. तर मी सुरुवातीला सांगितलं ना की असा इन्ग्रेडियंट आज आपण इथे घालणार आहोत ज्यामुळे या तोंडल्याच्या भाजीची चव अजूनच वाढेल. तर साखर घातल्यामुळे काय होतं, या तोंडलीचा जो काही असा वेगळी अशी चव असते ना, ते ती तुरट चव जी असते तर ती थोडीशी नाहीशी होते आणि या तोंडलीला अजूनच छान चव येते. तर इथे अगदी थोडंसं आपल्याला साखर घालायची, जास्त नाही, अर्धा चमचा वगैरेच घालायची. आणि परत हे मी 1 ते 2 मिनिटं शिजवून घेतलं किंवा झाकून शिजवून घेतलं. आता तुम्ही बघू शकता हे जे तोंडली आहे ती छान शिजलेली आहे. असे चमच्यामध्ये बघायचं, तोडून बघायचं, जर तुटली व्यवस्थित म्हणजे याचा अर्थ ही तोंडली छान शिजलेली आहे. आता वरून कोथिंबीर घालू आणि आपली ही चमचमीत तोंडलीची भाजी तयार आहे. तर आहे ना अगदी सोपी आहे, सकाळच्या घाईमध्ये पटकन होणारी आहे आणि तुम्ही ऑफिसच्या डब्यामध्ये पण देऊ शकता, म्हणजे तुमचा डबा असो किंवा अहोंचा डबा असो, त्यांना ही भाजी तर नक्कीच आवडेल. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत एन्जॉय करू शकता.
तर आजची अशी ही अगदी साधी सोपी तरीही पटकन होणारी आणि चमचमीत तोंडलीची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत, म्हणजे त्यांना पण कळेल की साध्या भाज्या पण खूप छान लागतात. तर चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.